नॅशनल आवाज स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. निकुंभे ग्रामपंचायतीत 3 जागा बिनविरोध, 56 वर्षाची बिनविरोधची पंरपरां खंडित. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की धुळे जिल्ह्यातील 218 ग्रामपंचायतीची निवडणूक मोठ्या चुरसने लढवली जाणार. माघारीचा आज सोमवार शेवटचा दिवस. धुळे तालुक्यातील निकुंभे ग्रामपंचायतीत 3 जागा बिनविरोध करण्यात गावकरी सफल झाले, परंतु सर्वच्या सर्व जागा बिनविरोध करण्यात गावकऱ्यांना यश आले नाही. 56 वर्षाची बिनविरोधची पंरपरां यंदा खंडित झाली आहे. देवकाबाई पाटील, दिलीप पानपाटील, जिजाबाई पाटील हे बिनविरोध निवडून आले आहेत. निकुंभे येथील ज्येष्ठ नागरिकांनी उमेदवारांना पुष्पहार अर्पण करत गुलाल उधळत विजय आनंद साजरा केला. यावेळी दिम पाटील, रामभाऊ पाटील, चयन सिंग, झिपा गिरासे, युवराज पाटील, प्रकाश पानपाटील, नामदेव पानपाटील, नाना पानपाटील, शांतीलाल पाटील, एकनाथ पाटील तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी भिका विठ्ठल पाटील, राहणार निकुंबे, तालुका जिल्हा धुळे.
ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
आमच्या निकुंभे ग्रामपंचायतची 11 जागेसाठी निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या संदर्भात आज माघारीचा दिवस होता आणि त्या माघारीच्या दिवशी आम्ही संपूर्ण 11 जागेंवर बिनविरोध करण्याचा प्रयत्न करीत होतो, परंतु 11 जागा बिनविरोध झाल्या नाही. त्याच्या 3 जागा आज बिनविरोध केलेल्या आहेत आणि बाकीच्या जागांवरही आमचे प्रयत्न आहेत. परंतु आज दुःख होत आहे एका गोष्टीचं, 1956 सालापासून आमची ग्रामपंचायत स्थापन झाली, त्या दिवसापासून आजपर्यंत आमच्या गावात इलेक्शन झालेलं नाही आणि आज इलेक्शन होतं आहे त्याचं साहजिकच आम्हाला दुःख आहे. परंतु तरी आम्ही आज ठरवलेलं आहे, निवडणूक जरी झाली आणि इलेक्शन लागलं तरी आम्ही एकोप्याने एक दिलाने एकमेकांच्या विरोधात जरी लढत असलो तरी वादविवाद न होता एक दिलाने इलेक्शन लढू आणि खेळीमेळीच्या वातावरणात हे इलेक्शन पार पाडू. आणि सर्व माझ्या गावातील उमेदवारांना एक माझी विनंती राहील की कोणीही असा तंटा भानगडी वगैरे करू नये आणि आपल्या आपसात मिटवून होत असेल तर आपसात मिटवा, नाहीतर इलेक्शन झालं तरी वादविवाद न करता मतदान शांततेत पार पाडा, अशीच माझी सर्वांना विनंती राहील आणि त्याचप्रमाणे आम्ही करू असं मला वाटतं.